बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते, आप्पा खासदार होऊ नये आणि भरत शेठ आमदार होऊ नये, पण तसं काय झालं नाही. आता परवा थोडी मिमिक्री केली काही लोकांनी, त्याने असा तो टॉवेल असा टाकला, असा असा टॉवेल हॉटेलमधले वेटर लोक बिचारे घेऊन येतात. आमचा तसं नसतो, आमचा हा टॉवेल हा असा असतो इथे, हा हृदयाजवळ असतो, ह्याच्यामध्ये गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत, ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असं घेऊन ठेवतो. म्हणजे आम्हाला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही आहे, पण माणसाची नियत आणि नीतिमत्ता जर चांगली असेल तर त्याला कोणी हरवू शकत नाही आहे. म्हणजे बरेचसे त्यांनी प्रयत्न केले इकडं आमच्या थोरवेला पाडण्यासाठी, तिकडं आमच्या दळवीला पाडण्यासाठी, आणि भरत शेठला का तर पालकमंत्रीपद आपल्या पोरीला पाहिजे म्हणून. म्हणजे इथंच कारण इथंच भरा, एका रात्रीमध्ये त्याला ब्रेक देण्याचं काम आपल्या शिंदे साहेबांनी केलं. याच्यापेक्षा अजून काय मोठं आहे? म्हणजे पदं येतात जातात, माणसाची नियत चांगली पाहिजे, पदं ही आम्ही नथिंग बाब आहे. आणि म्हणून तुम्हाला आज पुन्हा एकदा मी सगळ्यांना व्यासपीठावरून खास करून आप्पांना 8 वेळेला जो संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे, हे तुमचं आमचं भाग्य आहे की आपल्या खासदारांना.